devgadaachara मार्गावरील दहीबाव नारिंग्रे पुलाचे काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झाला आहे. देवगडहून नारिंग्रे येथे जाण्यासाठी वाहनचालकांना 4 किलोमीटरचा वळसा घालून जावे लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी येथील पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिले आहे. मागील 4 महिने येथील जुना पूल तोडून तेथे नवीन पुलाची उभारणी केली जात होती. त्यासाठी अन्नपूर्णा नदीपात्रातून रस्ता काढण्यात आला होता. मागील 4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेला. त्यामुळे दहीबाव नारिंग्रे पूल अपूर्ण असल्याने येथील वाहतुकीचा मार्ग बंद झाला. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी पुढील 8 दिवसात पाऊस थांबल्यास पुलाचे काम पूर्ण केले जाईल, अन्यथा पर्यायी मार्ग दोन्ही गावांसाठी तयार केला जाईल, असे आश्वासन दिले असल्याची माहिती संदीप साटम यांनी दिली आहे.
गेल्या 4 महिन्यात या अन्नपूर्णा नदीचं पुलाचं काम चालू आहे. काम अगदी सुरळीत आणि व्यवस्थित काम चालू होतं, पण असं अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. थोडं अपूर्ण राहिल्यामुळे कामास विलंब होत आहे. सध्या कसं आहे की या रस्त्यामुळे मालवण कणकवलीला रस्ता जातो आणि पर्यायी मार्ग काढला होता आणि पर्यायी मार्ग सुद्धा अति पावसामुळे, अवकाळी पावसामुळे पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाला आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना पण खूप अवस्था बेकार झाली आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं पण पुढे त्रासदायक होणार आहे. जाण्या येण्यासाठी वाहतूक बंद आहे. तरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर याची कामाची पुढील पूर्तता करावी असं ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे.
तालुक्यातील दहिबाव या ठिकाणच्या अन्नपूर्णा नदीवरील पुलाचे काम मागील 4 महिने अगदी जोरदार चालू आहे, परंतु मागील 3-4 दिवसापासून सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे या कामामध्ये थोडासा व्यत्यय निर्माण झाला आणि ह्या पावसामुळे जो दहिबाव नारिंग्रे यासाठी ये जा करण्यासाठी जो पर्यायी मार्ग तयार करण्यात आला होता तोही या पावसामध्ये वाहून गेला. मागील थोडासा इतिहास पाहता या पुलाच्या जागेवरती एक छोटा कॉजवे होता. या कॉजवेवर या पावसाळ्यात जर एखादा दिवस पाऊस जोरदार पडला तर त्या कॉजवेवर पाणी यायचं आणि पूर्णतः वाहतूक काही वेळासाठी बंद राहायची, संपर्कही दोन्ही गावांचा तुटायचा. याची गंभीर दखल घेऊन महायुती सरकारने आणि विशेषतः या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी या कॉजवेच्या ठिकाणी पूल जवळपास 4 कोटी रुपयाचा मंजुरीचा पूल मंजूर करून घेतला.
आणि याचं कामही युद्धपातळीवर मागील 4 महिने चालू होतं. पण अगदी मे महिन्यामध्ये म्हणजे पावसाळा सुरू होण्यापूर्वीच कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि मागील 13 वर्षाचं पाहता 3200 mm सरासरी मिलीमीटर पाऊस हा कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये पडतो. त्यापैकी जवळपास मागील 3-4 दिवसामध्येच 320 ते 350 मिलीमीटर पाऊस म्हणजे जवळपास 10% पाऊस हा 3 दिवसातच पडला. त्यामुळे निश्चितच या पुलाच्या कामाला थोडासा व्यत्यय निर्माण झाला आणि लोकांना तिथल्या त्यामुळे त्रास सहन करावा लागतोय. मी निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, जर पुढील 8 दिवसांमध्ये थोडा पाऊस कमी झाला तर प्रशासन म्हणजे शासन आणखी ठेकेदार यांना पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी सूचना केल्या आहेत की वाहतुकीस योग्य असा मार्ग निश्चितच त्या ठिकाणी तयार करतील होईल आणि पाऊस जर कमी झालाच नाही तर दोन्ही गावांमधील लोकांना ये जा करण्यासाठी पर्यायी जो मार्ग आहे तो निश्चितच पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आपल्याला तयार करतील आणि असा विश्वास मला आहे. यासाठी इथल्या लोकांनी थोडंसं सहकार्य करावं हे मी आवाहन या माध्यमातून करतोय. धन्यवाद.